नमस्कार मित्रांनो, आपण गुगल फॉर्म पाहिला. गुगल फॉर्मचे उपयोग पण आपल्याला माहीत आहेत आणि त्यात आणखी एक नवीन गोष्ट सांगतो मला. गुगल फॉर्मचं ॲप पण आलेलं आहे सध्या. आता मी घेतलेलं आहे. हे साइन इन करून आपण गुगल फॉर्मचं ॲपमधनं गुगल फॉर्म तयार करू शकतो. जो की साईटवर जाऊन आपल्याला गुगल फॉर्म तयार करायचा होता, ते आता आपल्या मोबाईलवर ॲपमध्ये होणार आहे. आता एक तुम्हाला छानसा पर्याय सांगणार आहे मी. त्यात तर तुम्हाला गुगल फॉर्म तयार करता येतोच. तर पहा आता दुसरा एक पर्याय मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला प्ले स्टोअरवर जावा आणि त्या ठिकाणी Zoho forms असं सर्च करा. ZOHO forms. अतिशय सुंदर प्रकारे तुम्हाला इथं फॉर्म तयार करता येणार आहे. ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल, इन्स्टॉल करा आणि त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं साईनअप व्हावं लागेल. त्यासाठी काय करा, तुम्ही तुमचा लॉग इन ID, password जे काय असेल ते तयार करा. इथं साईनअप व्हा तुम्ही. मी साईनअप झालेला आहे, त्यामुळे मला अशा प्रकारे स्क्रीन दिसते समोर. तुम्हाला अशी स्क्रीन दिसेपर्यंत तुम्ही साईनअप करा आणि लॉग इन करून पुन्हा अशी स्क्रीन दिसेल तुम्हाला. आता तुम्हाला नवीन एखादा फॉर्म तयार करायचा आहे, त्यावेळेस इथं उजव्या कोपऱ्यामध्ये प्लसचं चिन्ह आहे, या प्लसच्या चिन्हावर क्लिक करा. इथं क्रिएट फॉर्म आणि चूज टेम्पलेट दोन पर्याय आलेले आहेत. जर आपण चूज टेम्पलेट हा पर्याय निवडला तर पहा, ऑलरेडी इथं गुगल फॉर्म तयार आहेत, जसे पाहिजे तसे, आपल्याला काहीही करायची गरज नाही. प्रकार बघा इथं भरपूर आहेत. याच्यामध्ये जर समजा आपल्याला एज्युकेशनमध्ये पर्याय जर बघितला आपण, कोर्स ॲप्लिकेशन किंवा कोर्स इव्हॅल्युएशन, तर आपण कोर्स ॲप्लिकेशन बघू. फक्त एकच प्रकार पाहू आपण. तुम्ही हे पहा सावकाश. हे कोर्स ॲप्लिकेशनला मी क्लिक केलं तर डायरेक्ट तुम्हाला फुल नेम दिसतंय, फर्स्ट नेम, लास्ट नेम, त्यानंतर course, date of birth, gender, हे ऑलरेडी पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. हा यूज केला आपण तर डायरेक्ट आपल्याला असा गुगल फॉर्म डायरेक्ट सेंड करता येणार आहे. गुगल फॉर्म नाही म्हणता येणार याला, गुगल फॉर्मसारखा Zoho forms तुम्हाला सेंड करता येणार आहे आणि अशा प्रकारात माहिती गोळा करता येणार आहे. अतिशय सुंदर प्रकार आहे बघा हा. त्यानंतर आपण हे पाहू की आपण एक नवीन तयार करू ब्लँकमध्ये. ठीक आहे, ह्या प्लसच्या चिन्हावर क्लिक करतो आणि क्रिएट फॉर्म असं म्हणतो मी. अनटायटल्ड आहे, या ठिकाणी आपण नाव देऊ तिथं. समजा मी तंत्रस्नेही उस्मानाबाद असं नाव देतो याला.
ठीक आहे, क्रिएट करतो मी. हा आपला फॉर्म क्रिएट झाला. आता सुरुवातीला आपल्याला काय पाहिजे, तर नाव घ्यायचं असेल तर इथं नेम नावाचं एक इथं वर टॅब आहे बघा, त्या नेमला क्लिक करा. इथं आलेलं आहे फर्स्ट नेम, लास्ट नेम, काही करायची गरज नाही. ठीक आहे. त्यानंतर नावानंतर समजा आपल्याला फोन नंबर घ्यायचा आहे, फोनला क्लिक करा, इथं फोन नंबरची टॅब खाली येऊन बसते. यापेक्षा जास्त पर्याय इथं पुढे मिळतील तुम्हाला. इकडं क्लिक केल्यानंतर डेट आहे, dropdown menu, multiple choice, भरपूर प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. यानंतर समजा आपण त्याला समजा समोरच्याकडून एखादी त्यांची वेबसाईट तयार असेल तर मागवता येईल आपल्या याच्यातनं. वेबसाईटवर क्लिक करू म्हणजे इथं त्याला वेबसाईटचा ॲड्रेस टाकता येणार आहे. त्यानंतर समजा अपलोड फाईलचा एक पर्याय बघू आपण याच्यामध्ये, की काय होतं की बऱ्याच वेळेस आपल्याला फाईल अपलोड त्यांच्याकडून करून घ्यायची असेल त्या गुगल फॉर्ममध्ये. समजा आमची पाठीमागे चर्चा झाली होती की XYZ माणूस XYZ ठिकाणी आहे का नाही हे आपल्याला तिथं जाऊन तिथून त्याच्याकडून गुगल फॉर्म बनवून घ्यायचा असेल, भरून घ्यायचा असेल तर तिथूनच त्यांना ती फाईल अपलोड करावी, म्हणजे इमेज वगैरे. आता हे फाईल अपलोड नावाचा पर्याय इथं आला, मी त्याला क्लिक केल्यानंतर म्हणजे तो व्यक्ती कॅमेऱ्याला क्लिक करून तो फोटो डायरेक्ट तिथं काढून अपलोड करेल जागेवरूनच. ठीक आहे. त्यानंतर दुसरा आपण समजा डेट घेऊ आपण या ठिकाणी, कोणत्या डेटला फॉर्म भरणार आहेत त्या प्रकारात. आणि समजा शेवटी आपण काय करू, सिग्नेचर नावाचा एक प्रकार इथं आहे, नवीन प्रकार तुम्हाला पाहायला मिळेल. हा सिग्नेचर घेऊ आपण. आता हा सिग्नेचर प्रकार काय करणार आहे बघा. सिग्नेचर म्हणजे तो सही करून इथं पाठवू शकणार आहे, म्हणजे कोण फॉर्म भरला हे आपल्याला कळणार आहे. ठीक आहे, मी इतके पॉईंट्स घेतले त्याच्यामध्ये आणि इथं डन करतो मी. आता डन केल्यानंतर आपला Zoho form तयार होणार आहे. सॉरी, ते गुगल फॉर्मच तोंडात बसलेला आहे सारखा. हा Zoho form आपला तयार होऊन जाईल. बघा, पहिल्या स्वरूप नाव, phone number, website, file, date आणि सिग्नेचर इतके प्रकार आपल्याला इथं आलेले आहेत. याला मी बॅक घेतो. आता हा आपला Zoho form तयार झालेला आहे. इथं क्लिक करतो मी. त्यावेळेस समजा मला त्यातला एखादा प्रकार नको आहे, इथं डिलीट फील्डवर क्लिक करू आपण, डिलीट फील्ड. त्यानंतर आता name, phone number, website, file upload, date, signature इतके प्रकार आहे. समजा मला ही डेट नको आहे तर डेट मी इथं क्लिक करतो आणि त्याला डिलीट करतो. डिलीट केलं की ते डिलीट होऊन जाईल. आपण कशाला डिलीट करायचं नाही. ठीक आहे, डिलीट करता येईल आपल्याला त्यातला कुठलाही एखादा. किंवा आपल्याला अरेंज करायचं असेल म्हणजे खालच्या वरी एखादी फील्ड घ्यायची असेल तर आपण खालच्या वरी सारू शकू. समजा मला डेट ही फाईलच्या वर घ्यायची तर मी डेट ही फाईलच्या वर घेईन आणि फाईलला खाली घेईन. आलं लक्षात? हे खालीवरी अशा प्रकारे आपल्याला इथं करता येईल. मी डन करतो.
आपला Zoho form सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर मी शेअर करतो. आता आपला Zoho forms जो आहे आत्ताचा तंत्रस्नेह संवाद हा शेअर करतो. समजा मी पब्लिक लिंकवर शेअर करतो. व्हॉट्सअप, फेसबुक सगळे काही प्रकार आपल्या इथे या ठिकाणी दिसत आहेत. समजा मी फेसबुकला मेसेंजरवर शेअर करतो. समजा हा मलाच शेअर करतो मी. ठीक आहे, सेंड झालेला आहे. पाहू आपण हा फॉर्म. आता मी बॅक घेतो डायरेक्ट. बॅक घेऊन मी डायरेक्ट मेसेंजर ओपन करतो आणि या ठिकाणी आलेला फॉर्म बघतो मी. आणि समजा हा फॉर्म मी सोडवतो. याला क्लिक केलं, हा फॉर्म कसा ओपन होतो बघा. नेम ओपन झालं. मी माझ्या नावानं माहिती भरतो आता इथं. समजा तानाजी खंडागळे, फोन नंबर पण देतो इथं मी 9890814646. वेबसाईट पण लिहितो समजा मी https://www.youtube.com करून स्लॅश करतो USER user slash MTANAJIK. हे चॅनलची लिंक दिली मी यूट्यूबच्या. त्यानंतर आता डेट आहे, समजा मी आजचीच डेट भरतो इथं 8 मार्च, 8 मार्च 2000 किंवा कालची भरू आपण. ठीक आहे. त्यानंतर इथं फाईल अपलोड करायची. चूज फाईलवर क्लिक करतो. एखादी फाईल असलेली मी तिथं घेतो आहे, समजा गॅलरीमधली. समजा एखादी फाईल मी तिथं अपलोड करतो आणि सिग्नेचरला मी क्लिक करतो आणि इथं सिग्नेचर करतो मी माझी. ठीक आहे, जसं बोटानं आपण याच्यावर लिहू तसं इथं लिहिलं जाणार आहे. मी याला सबमिट करतो आता. Thank you, your response has been submitted. आलं, आपला फॉर्म सबमिट झाला. मी बॅक जातो आता. आता काय करू आपण, आपले Zoho forms ओपन करू. आपलं जे ॲप होतं ते आपण मग इथं हे केलं होतं. ठीक आहे, आता माय फॉर्म म्हणून हे तुमचा फॉर्म इथं तयार आहे. आता काय करू आपण, रिपोर्ट्स पाहू.
किंवा अगोदर काय करू आपण, हा आपला फॉर्म ओपन करू आणि याला रिपोर्ट्स पाहायचं आपण, किंवा एंट्रीज किती एंट्री झाल्या ते बघू आपण इथं. आता मी एकट्यानंच भरलेलं आहे, त्यामुळं इथं माझं एकट्याचं इथं येईल. मग आम्ही भरलेलं name, phone number, website, user, आपलं डेट आलेली आहे, मी जी फाईल अपलोड केली ती आलेली आहे आणि सिग्नेचरसुद्धा इथं आलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला ॲनालाइजसुद्धा याचं करता येईल. म्हणजे आता हे बघा, गुगल फॉर्ममध्ये आणि याच्यामध्ये काय फरक आहे. गुगल फॉर्ममध्ये आपल्याला फोटो अपलोड करता येत नव्हते, याच्यामध्ये करता येईल. किंवा मग सिग्नेचर पण याच्यामध्ये अतिशय सुंदर पर्याय सिग्नेचरचा पण दिलेला आहे. ठीक आहे, हे जे चॅनल आहे तुम्हाला आता समोर मी दाखवतो आहे. जर तुम्हाला असे आणि बरेच व्हिडिओ पाहिजे असतील तर इथं काय सर्च करा, DICPD Osmanabad असं सर्च करा आणि इथं हे चॅनल समोर दिसतं, हे ओपन करा. इथं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि जे तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत ते व्हिडिओ तुम्हाला इथं मिळणार आहेत. आता इथं क्विज कशी बनवायची PPTतनं, किंवा मग हे पूर्ण आपले एज्युकेशनल व्हिडिओ आहेत, लोगो बनवणे, उकाराचे शब्द, कानायुक्त शब्द, एज्युकेशनल व्हिडिओ कसा बनवायचा, हा व्हिडिओ, असे भरपूर प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला इथं मिळणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि दुसऱ्यांना शेअरसुद्धा करा. ठीक आहे, thank you.